आगामी नगरपंचायत निवडणुकीत मंचर नगराध्यक्षपद इतर मागासवर्गीय महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहे. यामुळे स्थानिक राजकारणात नवा उत्साह संचारला असून विविध पक्षांच्या ओबीसी महिला कार्यकर्त्या मैदानात उतरण्यास सज्ज झाल्या आहेत. महाराष्ट्र राज्य शासनाच्या नियमानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण फेरआढावा प्रक्रियेनंतर ही घोषणा करण्यात आली. यानुसार यावर्षी नगराध्यक्षपद ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित ठरणार आहे. स्थानिक राजकीय वर्तुळात ही बातमी समजताच चर्चा आणि हालचालींना वेग आला आहे. प्रमुख राजकीय पक्षांनी शिवसेना, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, भाजप आणि काँग्रेस यांनी आपापल्या महिला कार्यकर्त्यांची यादी तयार करण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे महिलांसाठी आरक्षण आल्याने नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता अधिक आहे. नगराध्यक्षपद ओबीसी महिलांसाठी आरक्षित झाल्यामुळे समाजातील वंचित घटकांना प्रतिनिधित्व मिळेल, ही स्वागतार्ह बाब आहे, असे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे.